नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की भुईमूग या पिकाच्या लागवडीसाठी टॉप 5 व्हरायट्या कोणत्या आहेत, ज्यातून जवळजवळ आपल्याला 35 ते 40 क्विंटल प्रति हेक्टर उत्पन्न मिळते. तर भुईमुगाचे टॉप 5 व्हरायटींबद्दल आज आपण संपूर्ण माहिती बघूयात. शेतकरी मित्रांनो, यातील पहिली व्हरायटी म्हणजेच की oil seed research station Jalgaon यांनी प्रसारित केलेलं JL 501 हे वाण. शेतकरी मित्रांनो, हे वाण 2009 मध्ये प्रसारित केलेलं एक वाण आहे. मध्यम ते हलक्या जमिनीत आपण या भुईमुगाची लागवड करू शकतात. शेतकरी मित्रांनो, खरीप आणि उन्हाळी अशा दोन्ही हवामानात हंगामात या वाणाची लागवड आपण करू शकतात. 99 ते 104 दिवसांच्या कालावधीतच हे वाण काढणीस येते. JL 501 या भुईमुगाची उत्पादन क्षमता जर पाहिली तर ती 30 ते 32 क्विंटल प्रति एकर इतकी आहे. शेतकरी मित्रांनो, JL 501 ची लागवड करण्यासाठी आपल्याला 40 ते 50 किलो बियाणे हे प्रति एकर लागते. शेतकरी मित्रांनो, यानंतरचं वाण म्हणजेच की फुले भारती हे वाण हा आपण खरीप आणि उन्हाळी अशा दोन्ही हंगामामध्ये पेरणीसाठी या बियाण्याची निवड करू शकतात. याचा कालावधी हा 105 ते 110 दिवसांचा आहे आणि फुले भारती या भुईमुगाचे उत्पादन आपल्याला 30 ते 35 क्विंटल हे प्रति एकरी आपल्याला मिळते. शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये तेलाचे प्रमाण जर पाहिले तर ते 51% आहे. याची पेरणी आपण मध्यम ते हलक्या जमिनीत 48 ते 50 किलो बियाणे प्रति एकर अशा प्रमाणात घेऊन करावीत. शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या नंबरचं सुधारित वाण म्हणजेच की फुले मोराना ह्या बियाण्याच्या पेरणीसाठी जास्त ऑर्गॅनिक घटक असलेली जमीन लागते व ज्या जमिनीचा pH हा 7 ते 8 असा आहे अशा जमिनीत याची पेरणी आपण करू शकतात. शेतकरी मित्रांनो, फुले मोराना हे बियाणं 35 ते 40 किलो प्रति एकरी पेरणीसाठी आपण घ्यावं आणि यातून आपल्याला 25 ते 30 क्विंटल प्रति एकर उत्पन्न मिळते. तसेच याचा कालावधी जर पाहिला तर 120 ते 125 दिवसांचा कालावधी असून यात तेलाचे प्रमाण हे 46 ते 48% आहे. तसेच हे पानावरील ठिपके तसेच रस्ट अशा रोगांसुद्धा हे बियाणे प्रतिकारक्षम आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतरचं बियाणं म्हणजेच की फुले उन्नती महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी 2012 साली प्रसारित केलेलं हे एक बियाणं आहे आणि खरीप आणि उन्हाळी अशा दोन्ही हंगामासाठी पेरणी योग्य असे हे बियाणे आहे. 48 ते 50 किलो प्रति एकर बियाणांचं प्रमाण आपण पेरणीसाठी घ्यावं खरीपासाठी 111 दिवस तर उन्हाळीसाठी 128 दिवस असा याचा कालावधी आहे. शेतकरी मित्रांनो, फुले उन्नती हे बियाणं उन्हाळी हंगामामध्ये 35 ते 40 क्विंटल तर खरीपासाठी 25 ते 30 क्विंटल उत्पन्न हे प्रति एकरी देते. भुईमुगावरील येणाऱ्या रस्ट, लेट लीफ स्पॉट आणि खोडकूज अशा रोगांसाठी सुद्धा हे बियाणं प्रतिकारक्षम आहे. म्हणून आपण फुले उन्नती याचे सुद्धा उन्हाळी आणि खरीप अशा दोन्ही हंगामासाठी निवड करू शकतात. शेतकरी मित्रांनो, यानंतरचं पाचव्या नंबरचं वाण म्हणजेच की फुले वारणा हे बियाणं. या बियाण्याचे वैशिष्ट्य असे आहे की खरीप हंगामासाठी याची पेरणी आपण करू शकतात. लीफ स्पॉट तसेच रस्ट यासारख्या रोगांवर हे प्रतिकारक्षम बियाणं आहे. 115 ते 120 दिवसांच्या कालावधीमध्ये हे वाण काढणीसाठी येतं आणि 25 ते 30 क्विंटल प्रति एकरी असे याचे उत्पादन आपल्याला मिळते. शेतकरी मित्रांनो, 35 ते 40 किलो बियाणं आपल्याला पेरणीसाठी लागतं आणि पेरणीसाठी ही जमीन ही मध्यम ते हलक्या स्वरूपाची असावीत. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आहेत काही टॉप 5 भुईमूग बियाणे व्हरायटी. यातील कोणत्याही एका बियाण्याची लागवड करून आपण आपल्या उत्पन्नामध्ये झालेली वाढ पाहू शकतात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, PGR किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे टॉप 5 भुईमूग वाण कोणते आहेत तर याबद्दल माहिती आपण पाहिली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.